Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
भरधाव ब्रिझा कारची भीषण धडक, उमरी-तळोदा रस्त्यावर दुचाकीस्वाराचा मृत्यू. दुचाकीवरून मागून आलेल्या कारची जोरदार टक्कर, 64 वर्षीय व्यक्ती जागीच ठार, कारमधील दोघे जखमी. 2 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास उमरी ते तळोदा रस्त्यावर भीषण अपघात झालाय. भरधाव मारुती सुझुकी ब्रिझा कारने दुचाकीस्वार सीताराम रामदास वैष्णव, वय 64, राहणार तळोदा यांना पाठीमागून जोरदार धडक दिली, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. माहितीनुसार वैष्णव हे आपल्या होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक MH 39 AA 6368 उमरीकडून तळोद्याकडे जात होते. या दरम्यान मागून येणाऱ्या ब्रिझा कारच्या क्रमांक GJ 26 AB 9063 चालकाने वाहन भरधाव वेगाने चालवून दुचाकीला जोरात धडक दिली. धडक इतकी भीषण होती की वैष्णव यांच्या डोक्याला व खांद्याला गंभीर दुखापत झाली. या अपघातात दुचाकीसह ब्रिझा कारचे मोठे नुकसान झाले. कारमधील चालक प्रकाश तुकाराम मराठे आणि त्यांची आई रखुमाबाई तुकाराम वाडणे, राहणार नंदुरबार हे दोघेही जखमी झाले. या प्रकरणी चेतन मुकुंददास बैरागी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार तळोदा पोलीस ठाण्यात प्रकाश मराठे यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 106(1), 281, 125 अ, 125 ब, 324(4 तसेच मोटर वाहन कायद्याचे कलम 184 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक योगेश चौधरी यांचे मार्गदर्शनाखाली हवालदार विजय जावरे या प्रकरणाचा सविस्तर तपास करत आहेत. पोलिसांनी अपघातस्थळी पाहणी करून घटनेची नोंद घेतली आहे. मृतदेह वैष्णव यांचे पुढील तपासासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलाय. अपघातामुळे रस्त्यावर काही काळ वाहतुकीची गती मंदावली होती. स्थानिक रहिवाशांनी वाहन चालकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः या मार्गावर वेगवान वाहनांनी प्रवास करताना काळजी घेण्याची गरज आहे.